नमस्कार. देविका खूपच चिडलेली असते, कारण सुलतान सर्वांसमोर सांगत असतो की देविकाची आई खूपच तडफडून तडफडून गेली. तेव्हा मात्र देविकाच्या भावना जाग्या होतात आणि देविका मोठ्याने बोलते, एक मिनिट, माझी आई जिवंत आहे, हिंमतच कशी झाली तुझी माझ्या आईबद्दल असं काहीतरी बोलण्याची? आणि ती खूपच रडवेली झालेली असते. तेव्हा सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. त्यावेळेला सत्या बोलतोय, ए देविका, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तू काय बोललीस? तुझी आई जिवंत आहे? देविका, अगं जरा विचार कर बोलण्याआधी. तेव्हा लगेच देविका स्वतःला सावरते आणि म्हणते, नाही, माझ्या आईबद्दल मी असं काहीतरी ऐकलं आणि मग अचानक अचानक मनातून या सर्व गोष्टी आल्या. खरं सांगायचं तर माझंच चुकलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका सॉरी, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या तोंडातून जे सत्य बाहेर आलं ना तेच खरं सत्य आहे. तू कितीही लपवण्याचा प्रयत्न कर देविका, पण तुझ्या तोंडातून आलेलं प्रत्येक वाक्य खरं आहे. कारण तू जेव्हा बोललीस ना माझी आई जिवंत आहे, तेव्हाच आम्हाला कळून चुकलं की तुझी आई जिवंत आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, काय चाललंय तुमच्या दोघांचं? कसं वागताय तुम्ही, कळतंय का तुम्हाला? तुम्ही माझ्याशी असं कसं काय बोलू शकता? अरे जरा विचार करून बोला ना. माझी आई जर का जिवंत असती तर मी असं वागले असते का? तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, देविका उगाच कांगावा करायची गरज नाही, जे खरं आहे ते समोर आलंय. आणि देविका खरं सांगायचं तर तू खोटेपणा करतेसच. तेव्हा मात्र देविकाला निरूपा बोलते, हे सर्व काय आहे, तुझंच काय चाललंय देविका? जे काही आहे ते खरं खरं बोल, उगाच खोटं बोलू नकोस देविका. तेव्हा देविका बोलते, तुम्ही काय बोलताय आई, जरा विचार करा, मी असं मुद्दामून करेन का? जर का हा माणूस माझ्या आईबद्दल असं काहीतरी बोलत असेल तर मी कशी शांत बसेन? आईचं ऐकल्यानंतर मला खूपच भरून आलं आणि मी अचानक ते बोलून गेले. तेव्हा मात्र तिचा काका लगेच सावरून घेतो आणि बोलतो, नाही नाही हो, तिची आई जिवंत नाही, ती असंच प्रत्येक वेळेला बडबडत असते. खरं सांगायचं तर जेव्हा जेव्हा मी हा विषय काढतो ना तेव्हा तेव्हा देविकाच्या तोंडून हेच शब्द निघतात की माझी आई जिवंत आहे म्हणून. तेव्हा मात्र मीराला या गोष्टी खटकलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच सत्यजित मीराच्या जवळ जातो आणि मीराला बोलतो, धूमकेतू धूमकेतू, तुला समजतंय का? अगं ही देविका आपल्यापासून काहीतरी लपवते. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो लपवते तर खरं, पण आता मात्र आपण शांत बसायचं नाही. आता आपली शोध मोहीम आपल्याला सुरू करावीच लागणार आणि त्यासाठी आपल्याला जे पाहिजे ते आपण करायचं. मी नाही अडवणार तुम्हाला. तेव्हा मात्र सत्या बोलतो, आता कळालं ना तुला, तू किती चुकीचं वागतेस ते. तुझा या देविकावरती खूपच विश्वास होता, पण आता कळालं ना, समजलं ना? तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त करा, मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास, आणि या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या ना तर बरं होईल, प्लीज प्लीज हा विषयच थांबवा. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, देविका शांत हो बाळा, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, मला कळतंय ना. तेव्हा मात्र देविका तिच्या रूममध्ये निघून जाते. त्यावेळेला देविकाचा अंकल बोलतो, मी सुद्धा आलो, देविकाला शांत केलं पाहिजे, कारण उगाचच माझ्याच तोंडून नाही नाही ते निघालं, जर का असं काही निघालं नसतं तर बरं झालं असतं. त्यावेळेला मात्र तो तिथून लगेच निघून गेलेला असतो. तर इकडे देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविकाचा अंकल तिच्या रूममध्ये जाताच देविका दरवाजाला कडी लावते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईबद्दल असं काहीतरी बोलायची? बोल ना, तुझी हिंमत कशी झाली? कोण समजतोस कोण तू स्वतःला? लायकी तरी आहे का तुझी माझ्या आईसोबत असं काहीतरी बोललास त्याची? तेव्हा लगेच तो बोलतो, अगं तूच सांगितलं होतंस ना की तुझी आई जिवंत नाही म्हणून, मग तू असं कसं काय बोलतेस आता? तेव्हा लगेच देविका बोलते, माझी आई जिवंत नाही हे मी तुला सांगितलं होतं, पण एवढं घाणेरडं बोलायची गरजच काय होती? तेव्हा मात्र लगेच तो बोलतो, चुकलं चुकलं माझं, मला माफ कर. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, जास्त नाटकं नाही करायची, जेवढं सांगितलंय ना तेवढंच करायचं, त्याच्या पलीकडे काही एक बोलायचं नाही. हिंमतच कशी झाली ग तुझं असं सर्व बोलायची? तेव्हा मात्र लगेच तो बोलतो, अहो चुकलं माझं देविका, मला माफ कर, चुकलं. तेव्हा लगेच देविका त्याच्याकडे बघत असते. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता मात्र मी शांत बसणार नाही, एकच गोष्ट सांगेन, तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच काम करायचं, त्याच्या पलीकडे एकही शब्द बोलायचा नाही. त्यावेळेला तो बोलतो, चालेल, मी काहीच बोलणार नाही, तू काळजीच करू नकोस, तू सांगशील ना ते मी ऐकेल. तर इकडे मीरा सत्यजितला म्हणत असते, तुम्हाला कळतंय देविका आपल्यापासून काहीतरी लपवते हे मात्र मला आता कळालंय, पण एक गोष्ट तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, देविका खूपच चालाक आहे, तिला आपल्याला तसंच सामोरं जावं लागणार. तुम्हाला कळतंय का मी काय बोलते ते? तेव्हा लगेच सत्या बोलतो, ती कितीही चालाक असू दे किंवा काही असू दे, पण तिला माहिती नाही या सत्याने जर का एखादी गोष्ट ठरवली तर ठरवली, हा सत्या काहीही करू शकतो आणि तिला आता कळेलच की हा सत्या काय काय करू शकतो ते. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो.
देविका इकडे खूप चिडलेली असते. त्याच वेळेला मीरा बोलते, माझ्याकडे एक झक्कास प्लॅन आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, कसला प्लॅन? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, तुम्हाला कळतंय का, जर का देविकाचं म्हणणं आहे की तिची आई जिवंत आहे तर नक्कीच देविका तिच्या आईजवळ बोलत असणारच, आणि जर का देविका तिच्या आईजवळ बोलत असणार तर नक्कीच तिच्या मोबाईलमध्ये तिच्या आईचा नंबर सेव्ह असणारच. एक काम करा, आता आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे की देविकाच्या आईचा नंबर आपल्याला शोधून काढायचा आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे, पण तुला खरंच वाटतंय आपल्याला या प्लॅनमध्ये सक्सेस येईल म्हणून? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही फक्त जा, तुम्हाला सांगितलंय तेवढं करा, बाकी काहीही बोलू नका. तेव्हा मात्र मीरा खूपच खुश असते, मीराला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला सत्या देविकाच्या रूममध्ये जातो आणि देविकाला म्हणतो, ए देविका, जा जा तुझी कामं कर जा, आणि तसंही आता भांडत बसलीस ना तर उगाचच नको ते होऊन बसेल. अगं तो बोलला ना चुकून बोलला म्हणून, मग कशाला उगाच वाढवतोस? तेव्हा लगेच देविका म्हणते, सत्या तुला कुणी इथे यायला सांगितलं? तेव्हा लगेच सत्या बोलतो, अगं असं काय करतेस, तुझ्या अंकलशी जरा बोलायचं होतं म्हणून म्हटलं जरा त्याच्याशी येऊन बसावं म्हणून. त्यावेळेला देविका म्हणते, त्याची काही एक गरज नाही, जा तू तुझी कामं कर जा. आणि लगेच सत्या देविकावरती चिडलेला असतो. तेव्हा देविका तिथून निघून गेलेली असते, पण देविकाला काळजी मात्र खूप वाटत असते. ती म्हणत असते, हा जर का सत्याच्या समोर काही ओकला तर मात्र वाट लागली, आता काय करू, कसं सावरू सर्व मलाच कळत नाहीये, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवेनच. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. तर इकडे देविकाचा मोबाईल नेमका तिच्या बेडरूममध्ये राहिलेला असतो आणि सत्याने देविकाचा मोबाईल स्वतःजवळ घेतलेला असतो. तेव्हा मात्र सत्या स्वतःशीच बोलतो, देविका तुझे दिवस भरले. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याला देविकाच्या मोबाईलमध्ये काही सापडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.